नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. संगमनेर शहरामधील सर्व सोयी सुविधांनी युक्त असे सुसज्ज धन्वंतरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर प्रवीण कुमार पानसरे आणि व्यवस्थापक डॉक्टर दीपाली पानसरे यांच्या मार्गदर्शनाखाली गरजू आणि गरीब रुग्णांची सेवेचं व्रत अंगीकारून जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एक चांगली ओळख त्यांनी निर्माण केली आहे. एक फेब्रुवारी रोजी नाशिकचे डॉक्टर डॉक्टर जयेश वाघुळदे यांच्या हस्ते डायलिसिस विभागाचे उद्घाटन वर्धापन दिनानिमित्त करण्यात आलं. यावेळी डॉक्टर पानसरे यांचे पिताश्री श्री एकनाथराव पानसरे आणि डॉक्टर प्रवीण कुमार पानसरे, डॉक्टर दीपाली पानसरे आणि इनरव्हीलचे सर्व पदाधिकारी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वर्धापन दिनाच्या निमित्तानं सामाजिक बांधिलकी ठेवून रक्तदान शिबिर आणि येणाऱ्या सर्व रुग्णांसाठी मोफत तपासणी महाशिबिराचं आयोजन करण्यात आलं. संगमनेर तालुक्यामधनं याला मोठा प्रतिसाद मिळतोय. डॉक्टर प्रवीण कुमार पानसरे या धन्वंतरी रूपी वटवृक्षाचा सांभाळ करतायत. त्याच ताकदीनं आणि जोमानं त्यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे या धन्वंतरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलला आपला मोलाचा सहभाग दर्शवतात आणि या धन्वंतरी वटवृक्षाचा सांभाळ करतायत. आजपासून नऊ वर्षांपूर्वी सुरू झालेल्या या वैद्यकीय सेवेला एक फेब्रुवारी रोजी नऊ वर्ष पूर्ण होत आहेत. या नवव्या वर्धापन दिनानिमित्त आणि डायलिसिस विभागाच्या उद्घाटन प्रसंगानिमित्त या दोनही गोष्टींचं औचित्य साधून मागील आठ वर्षांच्या परंपरेनुसार यावर्षी देखील धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्व रुग्णांसाठी बाह्यकक्ष विभाग हा मोफत ठेवण्यात येणार आहे. तरी सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घेऊन आम्हाला सेवेची संधी द्यावी असं आवाहन करण्यात येत आहे.
नमस्कार, अ, मी डॉक्टर प्रवीण कुमार एकनाथराव पानसरे, जनरल सर्जन, संगमनेर. साधारणतः दोन हजार सात फेब्रुवारी एक फेब्रुवारी दोन हजार सात साली मी संगमनेरमध्ये प्रॅक्टिसला आलो. त्यापूर्वी मी माझं प्राथमिक शिक्षण, वैद्यकीय प्राथमिक शिक्षण हे पुण्यामध्ये झालं. पुणे युनिव्हर्सिटीमधनं मी एम बी बी एस केलं. एकोणीसशे पंच्याण्णव साली माझी एम बी बी एसला ॲडमिशन झाली. त्यानंतर <clears throat> दोन हजार दोनला माझं के एम पुणे येथे एम एसला ॲडमिशन झाली. तीन वर्ष एम एस केल्यानंतर साधारणतः एक वर्ष मी Y C M hospital Pimpri Chinchwad येथे लेक्चरशिप केली आणि दोन हजार सातमध्ये संगमनेरला आलो. इथे आल्यानंतर पोफळे हॉस्पिटल येथे मी भाडेतत्वावरती माझी प्रॅक्टिस सुरू केली आणि नामांकित डॉक्टरांच्या हाताखाली सर्जरी शिकल्यामुळं आणि एम एस केल्यामुळं बऱ्यापैकी सर्जरी इथे मी संगमनेरला करू लागलो की जे ऑपरेशनसाठी आधी पुण्याला, नाशिकला जावे लागत होते, लिव्हरचे ऑपरेशन असतील, दुर्बिणीचे ऑपरेशन असतील, कॅन्सरचे, मुतखडा, प्रोस्टेट, बरेचसे ऑपरेशन मी इथे पोफळे हॉस्पिटलला असताना सुरू केले आणि जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के अशा ऑपरेशनला जे पुण्याला जावं लागत होतं ते प्रमाण हळूहळू कमी झालं. मग तिथे मी हळूहळू सुविधा वाढवत गेलो, सियाम, दुर्बीण वगैरे सगळं घेत घेत साधारणतः सात वर्ष तिथे प्रॅक्टिस केल्यानंतर दोन हजार पंधरा एक फेब्रुवारी दोन हजार पंधराला धन्वंतरी हॉस्पिटल हे बनून तयार झाले होते. आणि या हॉस्पिटलला येण्याच्या आधी माझा आधीच मानस होता की जसं मी जुन्या हॉस्पिटलला एकटाच काम करत होतो आणि फक्त जनरल सर्जरीची सेवा देऊ शकत होतो, परंतु नवीन हॉस्पिटल साधारणतः शंभर बेडचं अद्ययावत असावं, सर्व प्रकारची सर्जरीज तिथे व्हाव्यात, सर्व प्रकारचे रुग्णांना सेवा भेटावी आणि जास्तीत जास्त आधुनिक उपकरणं आणावीत असा विचार होता आधी. त्याप्रमाणे धन्वंतरी हॉस्पिटल जेव्हा सुरू झाले त्यावेळेस अगदी सुसज्ज I C U, ventilator, laminar air flow आणि ॲडव्हान्स सगळे सर सर्जिकल जे इक्विपमेंट्स होते ते सगळे आपण इथे उपलब्ध केले. आणि त्याचबरोबर neurosurgeon, physician, gynaecologist, orthophysician, orthosurgeon, joint replacement surgeon अशा प्र सगळ्या प्रकारचे स्पेशालिस्ट आपल्याला जॉईन झाले. आणि दोन हजार पंधरा एक फेब्रुवारी दोन हजार पंधराला आपण इथे नव्याने सुरुवात केली. असं करत करत साधारणतः गेल्या आता मला एक फेब्रुवारीला सतरा वर्ष पूर्ण होत आहेत. सतरा वर्षामध्ये साधारणतः पंचवीस ते तीस हजाराच्या नंबरमध्ये मी सगळे छोटे मोठे ऑपरेशन केलेले आहेत. दोन हजार पंधराला इथे आल्यानंतर सर्व स्पेशालिस्ट आल्यानंतर मग अगदी मेडिसिनचा सर्पदंश असो, अटॅकचे पेशंट असो, ऑर्थोचे जॉईंट रिप्लेसमेंट, ॲक्सिडेंट, गायनॅकचे डिलिव्हरी, सीझर वगैरे, त्यानंतर न्यूरोसर्जरी, मेंदूचे, मणक्याचे ऑपरेशन, सर्व प्रकारचे ऑपरेशन व्हायला लागले. आणि हळूहळू अगदी ज्याला पुणे नाशिकलाच जायचंय असे रुग्ण सोडले तरी ग्रामीण भागातले गोरगरीब असे सगळे रुग्ण आपल्या इथे सेवा घेऊ लागले. त्यानंतर एक वर्षातच आपल्याकडे सर्व प्रकारचे मेडिक्लेम सुरू झाले. जीवनदायी महात्मा फुले जीवनदायी योजना सुरू झाली दोन हजार सोळामध्ये आणि त्या त्याचबरोबर पंतप्रधान योजना ज्यावेळेस आली ती सुरू झाली आणि अशा प्रकारे योजनेमध्ये सुद्धा हजारो रुग्ण इथे स- त्या सेवेचा लाभ घेऊ लागले. आणि मग असं करत करत आपण पुढचं आता नऊ वर्ष इथे येऊन झाले, तर या पुढच्या दहाव्या वर्षात पदार्पण करताना एक नवीन ॲडव्हान्स सेवा देण्याचा प्रयत्न म्हणून डायलिसिस युनिट सुरू केले आहे. आणि त्या डायलिसिस युनिटच्या माध्यमातून साधारणतः महात्मा फुले योजनेतनं किंवा मेडिक्लेम आणि सर्वसाधारण सर्वच रुग्णांना डायलिसिस सेवेचा अनुभव लाभ घेता येऊ शकतो. हे करत असताना आता अपेक्षित आहे एक मशीनपासून आपण सुरू करतोय, जसे जसे रुग्ण वाढतील तसे मशीनही वाढवण्यात येणार आहेत. त्याप्रमाणे बाकी इतर सेवा तर चालू आहे. आपल्याकडे न्यूरो फिजिशियन, फिजिशियन, ऑर्थो, मी स्वतः सर्जन, गायनिक सर्व प्रकारचे स्पेशलिस्ट आहे. पुण्यावरनं, मुंबईवरनं सुद्धा, इव्हन नाशिकवरनं बाकी स्पेशलिस्ट येतात, पिडियाट्रिक सर्जन येतात, हँड सर्जन येतात. खूप आता सूक्ष्म स्पेशालिटी व्हायला लागलेली आहे. म्हणजे अगदी युरोलॉजिस्टचं आता फक्त युरेथ्रोप्लास्टी सर्जन असतील तर ॲडव्हान्स स्पेशालिस्ट सुद्धा इथे येतात आणि रुग्णांना आता बाहेर जाण्याचं बरंचसं प्रमाण कमी झालेलं आहे.
आपलं नववं वर्ष वर्धापन दिन आहे आज आणि यामागे आपल्या हॉस्पिटलना ज्यांचे सहकार्य लाभलेले, तर असे कोण आहे व्यक्ती आणि कोणाचं सहकार्य अजून तुम्हाला या माध्यमातून लागलेलं आहे?
आता सहकार्य म्हणाल तर खूप, म्हणजे हे एकट्याचं काम नाहीये, हे टीम वर्क आहे. अगदी सुरुवातच करायची म्हणली तर आमचे वडील सगळ्यात आधी, की ज्यांची ही संकल्पना होती शंभर बेडचं मोठं हॉस्पिटल करायचं, मल्टी स्पेशालिटी करायचं, तर हे सगळं ॲक्च्युली खरं हे उभारण्यामागं श्रेय त्यांचं जातं. आमचे वडील एकनाथराव शंकरराव पानसरे ते तर तसे बँकेत होते, मेडिकलचा कुठला अनुभव नसताना त्यांनी हे विजन ठेवलं. त्याच्यानंतर कुटुंबाव्यतिरिक्त आमचे बरेचसे मित्रवर्ग, आमचे सी ए साहेब आणि अगदी आमच्या प्रोफेशनमधले मित्र असतील, डॉक्टर सातपुते असतील, रणजित सातपुते किंवा डॉक्टर जठार, बरेच जवळचे मित्र आहेत. त्या सगळ्यांच्या सहकार्याने त्याच्या नंतर ज्यावेळेस हॉस्पिटल चालू झालं तर खूप चांगली टीम आम्हाला इथे मिळाली की अगदी मेडिक्लेम डिपार्टमेंट असेल, बिलिंग डिपार्टमेंट असेल, nursing department, R M O department, सगळ्या एच आर डिपार्टमेंट, सगळ्या <clears throat> डिपार्टमेंटमध्ये खूप चांगली मुलं आम्हाला मिळाली आणि ते खूप अतिशय प्रामाणिकपणे आणि खूप कष्ट करतात. तर हे सगळ्यांची हे टीमवर्कनी आमचं आगेकूच चालू आहे.
आज आपण वर्धापन दिन करताय, डायलिसिस विभाग आपण उद्घाटन करताय, तर आज संगमनेरचे नागरिक किंवा मग संगमनेर तालुक्यातील नागरिकांना आपण काय आव्हान करणार आहात?
आव्हान एवढंच करेल की ज्यांच्याकडे आधार कार्ड, राशन कार्ड आहे, ज्यांना योजनेचा लाभ घेता येऊ शकतो आणि जे आजार योजनेत बसतात ते तर नक्कीच आपण योजनेत त्यांचे फ्री होतात. शक्यतो जास्तीत जास्त लोकांनी मेडिक्लेम काढावा. योजनेत न बसणारे आजार तरी क्लेममध्ये होतात आणि त्या व्यतिरिक्तही समजा खूप मोठे कोणत्याही प्रकारचे सर्जरी असतील ते आपल्या इथे होतात. त्याच्यामुळे सर्वांना आव्हान आहे की जास्तीत जास्त या सेवेचा लाभ घ्यावा. ज्यांचं फ्री होतंय त्यांनी फ्रीमध्ये घ्यावा, ज्यांना नाही त्यांना आपण सवलतीच्या दरात करतो. एवढे मी सर्व पंचक्रोशीतल्या नागरिकांना आवाहन करतो. सालाबादप्रमाणे दरवर्षीच वर्धापन दिनाला रक्तदान शिबिर आयोजित करत असतो.
तर सर्वांना आवाहन करतो की जास्तीत जास्त, मी स्वतः तर रक्तदान करतो, पण सर्वांना आवाहन करतो की जास्तीत जास्त जे रक्तदाते असतील त्यांनी रक्तदान करावं. कारण की शेवटी रक्त ही गोष्ट अशी आहे की जी कुठल्याही कारखान्यात तयार नाही होत किंवा कुठल्याही दुकानात तयार नाही होत. तिला आपल्यातूनच, माणसांमधूनच ते डोनेट केल्याशिवाय दुसऱ्याला, गरजू रुग्णाला मिळू शकत नाही. अगदी जीवन वाचवण्याची परिस्थिती असते, कधी कधी खूप रक्तस्राव होतो आणि एखादा रुग्ण रक्त वाचून सुद्धा आपले प्राण दगावू शकतो. त्यामुळं अशा इमर्जन्सीमध्ये रक्तपेढीमध्ये हवे त्या गटाचं रक्त मिळेलच असं नाही. त्याच्यामुळे मी आवाहन करतो की जास्तीत जास्त जणांनी करावे. एका रक्ताच्या पिशवीपास पिशवीपासनं अगदी तीन, चार, पाच रुग्ण फायदा घेऊ शकतात. त्याच्यातून प्लाझ्मा सेपरेट केला जाऊ शकतो, पी सी बी असतं, बऱ्याच प्रकारचे त्यातले डिटेल्स आहेत. पण आपण रक्तदान केलं तर उद्या कदाचित आपल्यावर देव न करो अशी वेळ आली तर आपल्यासाठी रक्त उपलब्ध नक्कीच राहू शकतं. जर सर्वांनी ही मानसिकता ठेवली की जास्तीत जास्त जणांनी रक्तदान केलं तर रक्तपेढी सुद्धा जेव्हा गरज पडेल तेव्हा रक्त देऊ शकते.
धन्वंतरीच्या माध्यमातून सर आपण काय सोशल ऍक्टिव्हिटीज केली आहे? आज नऊ वर्ष होत आहे आपल्या हॉस्पिटलला, तर या माध्यमातून, हॉस्पिटलच्या माध्यमातून काय आपण सोशल ऍक्टिव्हिटीज केली?
हॉस्पिटलला तसे नऊ वर्ष झाले, पण मला वैयक्तिक संगमनेरमध्ये सतरा वर्ष झालेले आहेत. आणि सामाजिक भान ठेवून आपण बऱ्यापैकी सोशल ऍक्टिव्हिटी केली. आमच्या मातोश्रींच्या नावाने सुशीला वेलफेअर फाउंडेशन <clears throat> या संस्थेच्या अंतर्गत किंवा उमागौरी फाउंडेशन या संस्थेच्या अंतर्गत आपण बऱ्याचशा ग्रामीण भागातील शाळेंना, प्राथमिक शाळेंना असेल, फार अगदी शेनीतसारखं गाव जे भंडारदऱ्याच्या पण पुढे आहे, किंवा अगदी साकूर भागातील जिथं ठाकर आदिवासी समाज जास्त आहेत अशा भागात, किंवा सारोळी पठार जिथं आदिवासी शिक्षण संस्था आहे, अशा बऱ्याचशा शाळांना आपण डिजिटल क्लासरूम हे वैयक्तिक खर्चाने डोनेट केलेले आहेत. बऱ्याच शाळांमध्ये आरो प्लांट दिलेले आहे. अगदी निळवंडे धरणाच्या पुढे बाबुळवंडी बाबुळवाडी असं काहीतरी गाव आहे, असं तिकडच्या रिमोट वस्त्यांमध्ये आपण तिथल्या रुग्ण सॉरी विद्यार्थ्यांना, प्राथमिक शैक्षणिक विद्यार्थ्यांना शाळेची बॅग असेल, छत्री असेल, वॉटर बॅग असेल, अशा शालेय उपक्रमाच्या वस्तू डोनेट करत असतो नेहमी. आणि एक सामाजिक भान ठेवून आपण <clears throat> काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी वनीकरण केलेलं आहे, जास्तीत जास्त झाडे लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. असे जसा वेळ मिळेल तसाच सोशल ॲक्टिव्हिटीज आपण करत असतो, म्हणजे हॉस्पिटलच्या माध्यमातून असेल, वैयक्तिक माध्यमातून असेल. आज वर्धापन दिनानिमित्त आपल्या इथे सर्व कन्सल्टिंग ओपीडी फ्री आहे. त्यामुळे मी doctor Umbarkar, doctor Deepak Tambe, doctor Mhase सर्वांचे अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे <clears throat> OPD free बरोबर रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यामुळं अर्पण ब्लड बँकेचे जैन साहेब असतील, त्यांची सर्व टीम, त्यांचे आभार. आणि त्या योगेच आपल्या सर्व हॉस्पिटलची टीम, आमचे सगळे मित्र जे सगळे या वर्धापन दिनासाठी एकदमच उत्सुक होते आणि जे सर्व हिरिरीने नेहमीच भाग घेतात, काम करत असतात, त्या सर्वांचे माझे आप्तेष्ट मित्र, परिवार, कुटुंब सर्वांचे खूप आभार.
आज एक फेब्रुवारी चोवीसला आता डॉक्टर पानसरे सर यांच्या वडिलांच्या आणि आमच्या टीमच्या वतीने इथे आम्ही डायलिसिस सुरू केलं आहे. डायलिसिस म्हणजे किडनीच्या आजाराचं डायग्नोसिस, त्याचं ॲडमिशन आणि त्याचं सगळं विश्लेषण करणं, हे सगळं काही इथे होऊ शकतं. ॲडमिट करून पेशंटला व्यवस्थित सोयी पण मिळू शकतात. इथे I C U पण हे सगळं आहे. संगमनेरमध्ये कसं होतं की डायग्नोसिस जे असतं, किडनी का फेल झाली आणि ह्या गोष्टीसाठी बऱ्याच वेळा मोठ्या शहरांमध्ये जावं लागतं. किडनीचं बायोप्सी करणं वगैरे हे सगळ्या गोष्टी छोट्या शहरांमध्ये पॉसिबल नसतात. तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला संगमनेरमध्ये आणायच्या असं एक वर्षापासून आम्ही ठरवलेलं आहे. तर आता सध्या ते सरांच्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्या सगळ्या मेहनतीने आम्ही चालू केलेलं आहे. पेशंट पण सुरू झालेले आहेत. तर संगमनेर वासियांना एवढंच सांगणं आहे की आता किडनी का फेल झाली, डायलिसिस का लागतंय किंवा डायलिसिस बंद होईल का, डायलिसिस कंटिन्यू चालू राहील का, हे सगळे जे प्रश्न होते गुंतागुंतीचे, हे सगळे इथे आपण पेशंटची वार्ता करून सॉल्व्ह करू शकतो आणि पुढचा मार्ग मोकळा होऊ शकतो. Thank you.
आज धन्वंतरीचा नववं वर्धापन दिन आहे, या निमित्तानं आपण काय आव्हान?
धन्वंतरी हॉस्पिटल हे शस्त्रक्रियासाठी आणि इमर्जन्सी मॅनेजमेंटसाठी खूप फेमस आहे आणि त्याच्यामुळे ह्याच्यामुळे डायलिसिसचं आणि किडनीचं काम वाढल्यामुळे इथे अजून चांगली पद्धतीने लोक जे दूरदूरचे असतात त्यांना सोयी मिळतील आणि त्याच्याने बऱ्याचशा फॅमिलीजच्या कुटुंबाचे पैशांची वाचण्याची गोष्ट वाढेल. त्याच्यामुळे या पूर्ण भागामध्ये जे डेव्हलपमेंट आहे, देहातामधले प्रॉब्लेम्स आहेत, हे सगळे बरेचसे या आजारांचे सॉल्व्ह होत जातील. त्याच्यामुळे हे चांगलंच राहील. पूर्ण धन्वंतरी हॉस्पिटलसाठी हे चांगलं राहील एकदम, असं मी असं प्रेडिक्शन करतो.
धन्वंतरी मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल आणि इनरव्हील क्लब ऑफ संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमाने आज रक्तदान शिबिर होत आहे. सर्वप्रथम डॉक्टर पानसरे सर आणि दीपाली मॅडम यांना वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आम्ही इनरव्हील क्लब हा अ, वर्षाच्या सुरुवातीला रोटरी सोबत रक्तदान शिबिर घेत असतो आणि दरवर्षी पानसरे मॅडम यांच्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान हे शिबिर होत असतं. आमचे अनेक उपक्रम आहेत, त्यामध्ये आम्ही स्त्रियांसाठी, लहान मुलांसाठी काम करतो. ह्या वर्षी आम्ही एकशे अ, अकरा हॅपी स्कूल डिस्ट्रिक्टमध्ये केल्या आणि सात happy school Inner Wheel club of Sangamner यांनी केल्या. आटा चक्की वाटप महिलांसाठी केले.
आज जे वर्धापन दिन आहे, आज आपण रक्तदान शिबिर मध्ये सहभाग घेतलेला आहे, तर संगमनेरच्या तालुक्यातली नागरिकांना काय आव्हान करणार आहात?
रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. समाजासाठी आपलं काहीतरी कर्तव्य आहे. अ, समाजाचे आपण देणे लागतो. अ, हा संकल्प समोर ठेवून रक्तदान सर्वांनी करावे.
शावीद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.